उजनी धरणातून भीमा नदीत एकाहत्तर हजार सहाशे क्युसेक इतका विसर्ग सुरू आहे. तर वीर धरणातून नीरा नदीमध्ये सकाळपासून बत्तीस हजार सहाशे त्रेसष्ट इतका विसर्ग सुरू आहे. नीरेचं पाणी माळशिरस तालुक्यातील संगम इथून पुढे भीमा नदीत येते, त्यामुळे भीमेकाठी पूरस्थिती निर्माण झाली आहे. तर पंढरपुरात चंद्रभागेनं काल संध्याकाळी इशारा पातळी ओलांडली आहे. नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना प्रशासनानं दिलेल्या आहेत. पंढरपुरात चौसष्ट हजार क्युसेक इतक्या विसर्गानं चंद्रभागा प्रवाहित आहे. खबरदारी म्हणून चंद्रभागेचे सर्व घाट बंद करण्यात आले. मागील काही दिवसांपासून पुणे परिसरात जोरदार पाऊस सुरू आहे. उजनी धरण उजनी धरणात येणाऱ्या पाण्याची आवक वाढलेली आहे. उजनी धरण जवळपास सत्त्याण्णव टक्के भरलेलं आहे. सध्या धरणात एकशे पंधरा टीएमसी इतका पाणीसाठा आहे. उजनी धरणात सुमारे चोपन्न हजार क्युसेकनं आवक सुरू आहे. चंद्रभागा नदी पात्रातील भक्त पुंडलिक मंदिरासह इतर मंदिरे व साधू संतांच्या समाधी पाण्याखाली गेलेल्या आहेत. नदीच्या पैलतीरावरील प्रभुपाद घाट देखील पाण्याखाली गेलेला आहे. गोपाळपूर येथील विष्णुपद मंदिर ही पाण्यात बुडालंय. चंद्रभागेची पाणी पातळी वाढत असल्यानं अंबाबाई पटांगण येथील नदीपात्रात अतिक्रमण केलेल्या झोपडपट्ट्यांमध्ये राहणाऱ्या लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेला आहे. सध्या तरी पुराचा धोका नसला तरी व्यासनारायण झोपडपट्टी, अंबाबाई पटांगण झोपडपट्टी येथील नागरिकांना सावध राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.